नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत ज्यामुळे तुम्हाला फायदे मिळतील, तुमचे पैसे मिळण्याचे नवीन मार्ग उघडू शकतील आणि आनंद आणि समृद्धी वाढू लागेल. भिकाऱ्यालाही बनवते राजा या झाडाचे मूळ आहे चमत्कारिक. चला तर मग आपण जाणून घेऊया आणि त्या त्याच्याच बरोबर आपण आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठीचे काही खास उपाय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर गुरुवारी हे उपाय करायचे आहेत. गुरुवारी स्नान केल्यानंतर पिवळे कपडे घाला. जर तुमच्याकडे पिवळे कपडे नसेल तर तुम्ही कोणत्याही पिवळा रुमाल वापरू शकता. तो पिवळा रुमाल डोक्यावर घेऊन केळीचे झाड असलेल्या ठिकाणी जावे लागेल. त्यासाठी तुम्हाला हे उपाय कुठे आणि कसा करायचा आहे याची आधीच योजना बनवावी लागेल. एक खास गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्हाला कोणीही अडवणार नाही. जर हे झाड कोणाच्या घरी असेल तर तुम्ही ते अगोदरच सांगू शकता, जेणेकरून ते काम करताना कोणी तुम्हाला पाहणार नाही. हे काम केवळ गुरुवारी शांतपणे पार पाडावे लागते. जर त्या दिवशी गुरुपुष्य नक्षत्राचा योग असेल तर यापेक्षा चांगला काळ नाही. त्या केळीच्या झाडाजवळ जाऊन तुम्हाला तिची मूळ काढावी लागेल. थोडंसं मूळ मिळालं तरी तुमचं काम होईल. त्यानंतर हे मूळ आणून तुमच्याकडे ठेवावं लागेल. त्यानंतर ते मूळ गंगेच्या पाण्याने धुवायचे आहे, गंगाजलाने धुवायचे आहे, पाण्याने ते शुद्ध करायचे आहे. एक पिवळा धागा घ्यायचा आहे आणि तो पिवळा धागा त्या मुळाला बांधायचा आहे आणि नेहमी आपल्या पर्समध्ये हे मूळ धागा बांधून ठेवायचा आहे. आणि दर गुरुवारी कोणत्या ना का कोणत्या स्वरूपात पिवळे कपडे घालण्याचा प्रयत्न करा. हा उपाय केल्याने काही दिवसातच परिणाम तुमच्यासमोर दिसू लागतील, ज्यामुळे तुमची संपत्ती प्राप्त होऊ लागेल आणि तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीने फुलू लागेल. तुमचे अनपेक्षित खर्च कमी होऊ लागतील. तुमची पर्स नेहमी पैशाने भरलेली असेल. पैसे मिळवणे सोपे होईल. कमाईचे दरवाजे उघडू लागतील. पैशाशी संबंधित छोट्या छोट्या समस्यामध्ये हा सार्वजनिक केलेला प्रयोग खूप फायदेशीर ठरतो. तसेच आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर गुरुवारी उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊया. जीवनाच्या मूलभूत आणि भौतिक गरजा पूर्ण करण्यासाठी पैसा असणे आवश्यक झालेले आहे. अशा परिस्थितीत आर्थिक संकट हे अनेक समस्यांना कारणीभूत असतात. शिवाय अनेक सामान्य सुविधांपासून वंचित राहतात. तुम्हीही आर्थिक संकटाशी झुंजत असाल तर तुम्हाला काय उपाय सांगणार आहे, तुमची समस्या दूर होऊ शकते. गुरुवारी तुळशीच्या रोपाला कच्चे दूध अर्पण केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात. जर हा उपाय गुरुपुष्य नक्षत्रात सुरू केला असेल तर ते अधिक शुभ असतं. जेव्हाही तुम्ही गुरुवारी आंघोळीला जाल तेव्हा आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका आणि या पाण्याने आंघोळ करा. शक्य असल्यास केळीच्या झाडाला जल अर्पण करून त्याची पूजा करावी, यामुळे आर्थिक लाभ होतो. बृहस्पती मजबूत आणि शुभ होण्यासाठी गुरुवारी किंवा शक्य असल्यास दररोज सकाळी भगवान शंकराला पिवळे कनेरचे फूल अर्पण करा. तुमच्यासाठी शक्य असल्यास गुरुवारी उपवास करा, यामुळे आर्थिक अडचणी तर दूर होतीलच, पण तुमच्या इतर इच्छाही पूर्ण होतील. तसेच गुरुवारी हळदीचे काही उपाय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुमचे नशीब बदलेल. जर तुम्हाला गुरुवारी काही कामासाठी बाहेर जावे लागत असेल तर या दिवशी सकाळी गणेशाची पूजा केल्यानंतर त्यांना हळदीचा तिलक लावा. तसेच कपाळावर हळदीचा तिलक लावून घराबाहेर पडा. असे केल्यामुळे तुम्हाला कामात यश मिळेल. घरामध्ये वास्तुदोष असल्यास घराच्या कोपऱ्यात हळद फवारल्यामुळे वास्तुदोष दूर होतो. रात्री वाईट स्वप्ने तुमची साथ सोडत नसतील तर हळदीच्या गाठीवर कलावा किंवा मोळी बांधा. यानंतर ती हळदीची गाठ डोक्याजवळ ठेवून झोपावे. तुम्हाला स्वतःच फरक दिसू लागेल. आर्थिक तंगीमुळे त्रस्त असाल तर गुरुवारी हळद आणि अक्षता घेऊन विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. असे केल्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि कृपा करतात. असे केल्याने आर्थिक संकटातूनही सुटका होते. पैशाची कमतरता दूर करण्यासाठी गुरुवारी एका कपड्यात पाच अख्ख्या हळकुंड बांधा. मग ते लॉकर किंवा कपाट, तिजोरी किंवा कुठेही पैशाच्या ठिकाणी ठेवा. असे केल्यामुळे पैशाची कमतरता दूर होते. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.